आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गोरखपूर इथं महायोगी गुरु गोरखनाथ आयुष विद्यापीठाचं उद्घाटन केलं असून आयुर्वेद, युनानी आणि होमिओपॅथीसह पारंपरिक औषध प्रणालीमध्ये शिक्षण आणि उपचारांसाठी हे महत्त्वाचं केंद्र असेल असं मत त्यांनी व्यक्त केलंय. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंधांचं कौतुक केलंय. विशेषतः गेल्या 25 वर्षांहून अधिक काळातील संबंधांचं कौतुक केलंय. गेल्या 5 अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या कारकिर्दीत दोन्ही देशांनी मजबूत आणि खूप सकारात्मक संबंध अनुभवले आहेत असे त्यांनी नमूद केलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सिरियावरील निर्बंध रद्द करण्याच्या कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली आहे. व्हाईट हाऊसने म्हटलंय की ट्रम्प यांनी स्थिरता आणि शांततेच्या मार्गाला पाठिंबा देण्यासाठी सिरियावरील निर्बंध कार्यक्रम रद्द करण्याच्या ऐतिहासिक कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली आहे. इराणच्या अणुप्रसार कार्यक्रमाला संबोधित करणारा एक व्यापक, पडताळणीयोग्य आणि टिकाऊ करार करण्यासाठी 7 देशांच्या गटाच्या परराष्ट्र मंत्र्यांनी वाटाघाटी पुन्हा सुरू करण्याचं आवाहन केलंय. एका संयुक्त निवेदनात परराष्ट्र मंत्र्यांनी इराणला आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीसोबत तातडीनं पूर्ण सहकार्य सुरू करण्याचे आणि इराणमधील सर्व अणुसामग्रीबद्दल अणुऊर्जा एजन्सीला पडताळणीयोग्य माहिती प्रदान करण्याचं आवाहन केलंय. इजिप्तचे परराष्ट्र मंत्री बद्र अब्देलट्टी यांनी त्यांचे इराणी समकक्ष सय्यद अब्बास अराघची आणि IAEAचे प्रमुख राफेल ग्रोसी यांच्यासोबत इराणी अणुप्रश्नी तोडगा काढण्यासाठी फोनवरून चर्चा केली आहे. अराघची यांच्याशी झालेल्या संभाषणादरम्यान इजिप्तच्या मंत्र्यांनी इराणी अणुप्रश्नी जलद गतीने वाटाघाटी पुन्हा सुरू करण्याचं महत्त्व अधोरेखित केलंय. विश्वास निर्माण करण्याचा आणि तणाव कमी करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग मानलाय. विधानसभा अध्यक्षांच्या आसनाकडे धावून जात राजदंडाला स्पर्श केल्याप्रकरणी काँग्रेसचे नाना पटोले यांना आज दिवसभरासाठी सभागृहातून निलंबित करण्यात आलं होतं. या निर्णयावर नाराजी व्यक्त करत विरोधकांनी दिवसभराच्या कामकाजावर बहिष्कार टाकत सभात्याग केलाय. येत्या 5 जुलै रोजी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या विजयी मेळाव्याची अधिकृत निमंत्रणाचं एक पत्र व्हायरल होत आहे. मुंबईतील वरळी डोम सभागृहात ठाकरे बंधूंचा हा हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाविरोधात ऐतिहासिक विजयी मेळावा पार पडणार आहे. व्हायरल होणाऱ्या पत्रात हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाविरोधात मराठी माणसाच्या एकजुटीनं मिळवलेल्या विजयाचा जल्लोष करण्यासाठी थेट मराठी जनतेला उद्देशून भावनिक आवाहन करण्यात आलंय.
बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांनी पुन्हा एकदा सांगितले की पुढील वर्षाच्या सुरुवातीला देशात निवडणुका होतील. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांच्याशी दूरध्वनीवरून झालेल्या संभाषणात युनुस यांनी देशाच्या लोकशाही संक्रमणासाठी अमेरिकेचा पाठिंबा मागितलाय. इंडो पॅसिफिकमध्ये सागरी सहकार्य वाढवण्यासाठी एक ऐतिहासिक पाऊल म्हणून भारत, जपान, अमेरिका आणि ऑस्ट्रेलियाच्या तटरक्षक दलांनी पहिले Quad at sea ship observer mission सुरू केलंय. Solar energy corporation of India लिमिटेडनं अक्षय ऊर्जा क्षमतेच्या 60 गिगावॅटपेक्षा जास्त वीज विक्री करार अंमलात आणण्याचा टप्पा गाठलाय. वीज विक्री करारामध्ये सौर, पवन आणि संकलित ऊर्जा प्रकल्पांचा विविध पोर्टफोलिओ समाविष्ट आहे, जे एकत्रितपणे भारताच्या अक्षय ऊर्जा क्षमतेचा महत्त्वपूर्ण वाटा दर्शवतात. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज रेलवन ॲप लॉन्च केलंय, जे सर्व प्रवाशांच्या सेवांसाठी एक स्टॉप सोल्युशन आहे. हे ॲप तिकीट बुकिंग, ट्रेनची चौकशी, PNR, प्रवास नियोजन, रेल मदत सेवा आणि ट्रेनमधील जेवण यांसारख्या सेवांसाठी सहज प्रवेश प्रदान करते. दूरसंचार विभाग राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या भागीदारीत सध्या एका नवीन मोबाईल अलर्ट सिस्टमची चाचणी घेत आहे, जी संपूर्ण भारतातील लोकांना रिअल टाइममध्ये आपत्कालीन सूचना पाठवण्यास मदत करेल. गेल्या 7 दिवसांत सोन्याच्या दरात तब्बल 3240 रुपयांची घसरण झाली आहे. आज सोन्याच्या दरात फारसा मोठा बदल पाहायला मिळालेला नाहीये. 24 कॅरेट सोने बुलियन मार्केटमध्ये प्रति 10 ग्रॅम 97,500 रुपयांच्या दरानं विकलं जाते, तर 22 कॅरेट सोने 89,300 रुपयांवर आहे. त्याचप्रमाणे आज चांदीचा दर प्रति किलो 1,07,700 रुपये इतका आहे. आमिर खानचा सितारे जमीन पर 20 जून रोजी रिलीज करण्यात आला. चित्रपट प्रदर्शित होऊन 11 दिवस उजाडलेत. पहिल्या आठवड्यात चित्रपटाची कमाई 88.49 कोटी रुपये होती. दुसऱ्या आठवड्यात 33.98 कोटी रुपये कमाई करताना चित्रपटानं अवघ्या 10 दिवसांत एकूण 122.47 कोटी रुपये कमाई केली आहे. भारतीय क्रिकेट संघ इंग्लंड दौऱ्यातील 5 सामन्यांच्या कसोटी मालिकेत विजयी सुरुवात करण्यात अपयशी ठरलाय. इंग्लंडने सलामीचा सामना हा 5 विकेट्सने जिंकत मालिकेत 1-0 आघाडी घेतली आहे. त्यानंतर आता उभय संघातील दुसरा कसोटी सामना हा 2 जुलैपासून बर्मिंगहममधील ऐतिहासिक एजबेस्टन मैदानात खेळवण्यात येणार आहे. आणि इंग्लंड क्रिकेट बोर्डानं टीम इंडिया विरुद्धच्या या दुसऱ्या कसोटी सामन्यासाठी 2 दिवसांआधीच प्लेइंग 11 जाहीर केलंय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.